अ, मित्रांनो, अ, तुम्ही बघू शकता आपला सचिन शेठ पैलवान वाई यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शिकंदर आणि आतमध्ये एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल अ, मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. अ, थोड्या टायमामध्ये मी तुम्हाला माहिती पण देणार आहे. अ, तर किती वाजता आलेत, काय आलेत आपण बघूया. पण एक आपली गाडी पण जमलेली होती अ, सिकंदरची अ, गोटच्या सर्जासोबत. त्या गाडीची काही चर्चा झालेली आहे, काही ती गाडी कॅन्सल करण्यात आलेली आहे, त्याविषयी पण आपण माहिती घेऊया. तोपर्यंत तुम्हाला मी बैला आलेली दाखवतो आणि बघू शकता तुम्ही बैला. अ, त्या दिवशी बघू शकता तुम्ही एक चांगला असा एक गुलाल घेतला मोठ्या मैदानामध्ये. आपला जो बावधनकरांचा लक्ष लक्षसोबत आपला सिकंदर पालाला अ, खूप संघर्ष करतो सिकंदर आणि खूप मोठा नाव एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफलचं झालेलं आहे. तसंच नाव करण्याचा प्रयत्न चालू आहे त्याचा. आपले जे मुंबईचे गाडा मालक आहेत, आपले जे घाटावरचे गाडा मालक आहेत, यांचा नियोजन खूप चांगला असतो. मुंबईला आता बैल उतरवला ह्या आपले बालाशेठ गायकर आणि दिनेश दादा गायकर यांच्या नियोजनामध्ये इथं गोलिवली गावामध्ये हा रायफल आणि सिकंदर ही दोन्ही बैला तुम्ही बघू शकता उतरली आणि रायफल इकडे या साईडला बसलाय, आराम करतोय. किती वाजता आल्यात, काय आल्या ते आपण सर्व विचारूया. आणि बघा, नुकतंच अं, त्याला म्हणत नाही मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, तर त्यांनी ते नाव कमवलं आहे. तो माग मला वाटतं एकच वर्ष झाला असेल, तर एक वर्ष पण नाही कंप्लीट झाला, एक वन बी एच केचा फ्लॅट त्यांनी आपल्या नावावर केला. कुठेतरी अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये आपलं नाव पोचवला. त्याच्या आधी पण खूप सारा नाव होता. आणि उद्या पारंपरिक सव्वीस जानेवारी सावली मैदान देसाई, अ, कदाचित इथं पलतंय का आपले जो मोहला आपले बालूशेठ पाटील अ, यांच्या नावाने जो मोहचं मैदान होतं आहे तिथे पलतंय. नक्की कुठं पळणार आहे तर केश एकेशी रायफल आणि सिकंदर हे आपल्याला थोड्या टायमामध्ये माहिती पडणार आहे. तर चला आता थोड्या टायमामध्ये तुम्हाला मी एक चांगली अशी मुलाखत घेतो दादांची आणि संपूर्ण माहिती देतो.